जाणार आहे. चला भाऊ. ए,
काय साहेब, तुम्ही पण साहेब, हा अन्याय होतो, तुम्हाला दिसतो अन्याय होतो साहेब आमच्यावरती. साहेब, हा अन्याय आमच्यावर तुम्हाला दिसतो तर तुम्ही तुम्ही पण डोळे झाक करता तिकडे. त्यांची बाजू घेतात, तसं कसं झालं साहेब?
नाही देणार, कसे देणार? आम्ही काय सर, एवढी विनंती करून
ते अशा उचलायला लावल्यानंतर भूमिहीनच होणार, पुन्हा शेतकरी जाणार, शेतकरी वर्गच नष्ट होणार, शेतकरी वर्ग नष्ट होईल आणि अन्न पुरवठा.
आता तुम्ही काय डिसिजन घेणार?
नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर. आपण पाहत आहात dahanumitra news नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. वाढवण बंदर होण्याच्या दृष्टीने शासनाचे पाऊल, मात्र स्थानिकांचा विरोध. भांडवल नंतर महामार्ग भूसंपादनाच्या कामाला स्थानिकांनी मोठा विरोध केल्याचं दिसून आलंय आणि वाढवण बंदराची घोषणा केल्यानंतर वाढवण बंदराच्या आसपास असणाऱ्या विविध प्रकारच्या सोयी सुविधा याकडे शासनाने लक्ष केंद्रित करण्यास सुरुवात केली आहे. वाढवण बंदर ते दळणवळण आणि रस्ते सुविधा याकरिता महामार्गाची तितकीच आवश्यकता आहे हे लक्षात घेता महामार्गासाठी भूसंपादन करण्याचं काम शासनामार्फत करण्याचं आयोजित होतं, मात्र याला स्थानिकांनी विरोध केल्याचं दिसून येत आहे. वाढवण गावामध्ये असणाऱ्या बावडा या गावामध्ये सुरू असलेल्या भूसंपादनाच्या कामाला स्थानिक लोकांनी विरोध दर्शवला आहे. तर बंदर विरोधात स्थानिक शेतकऱ्यांसह काही संघटना देखील आक्रमक होत्या. मात्र शेकडो पोलिसांच्या फौज सुरू असणाऱ्या भूसंपादनाच्या कामाला शासनाने मोठी सुरक्षा देऊन काम चालूच ठेवलंय. बंदर विरोधात संघटनांच्या काही पदाधिकाऱ्यांना मात्र पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं दिसून आले. एकंदरीत वाढवण बंदर होण्याच्या दृष्टीने शासनाने उचललेलं पाऊल आणि त्याला समांतर असणाऱ्या विविध प्रकारच्या प्रकल्प आधारित कामांना स्थानिकांचा विरोध आणि शासनाचा रेटा अशा दोन्ही चित्र एकाच वेळेस निदर्शनास आली आहेत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा dahanumitra news network. Like करा, सबस्क्राईब करा. तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजलाही लाईक करा आणि तुमची मतं कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा.
बरोबर आहे, पण काही ते फॉलो तर पाहिजे ना. त्यांच्याकडे काहीच नसताना कसं काय ते फॉलो करता? नाही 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 नाही, बरोबर आहे. रा- राजदंड आहे, राजदंड पळवा.
अरे
आम्ही एवढी वेळ शांत
पण ते दोन मिनिटाचं काय माहिती, फक्त आम्हाला बघायचं ते नेमकी काय आहे. राजदंड हे लोकसभेत गेलो ना, राज्य- राज्यसभेत
माहिती आहे, चल तुला माहिती
संविधान गलत आहे. संविधान संविधानाची होळी करून टाका. सगळे भोगतील, जे जे अन्याय करतील सगळे भोगतील, जे जे आमच्या लाशाला कारणीभूत ठरतील सगळे भोगतील. शंखोदर सोडणार नाही, शंखोदर लक्षात ठेवा.
उद्या तर आम्हाला असंच घरातून बाहेर काढून टाकतील.
आमचे शाप लागतील, शाप शाप लागतील शंखोदराचे, लक्षात घ्या.
उद्या राजदंड घेऊन फिरतील, आम्हाला घरातून बाहेर काढून टाकतील.
तुमच्या नोकरीची तुम्ही पर्वा करतील, पण आमच्या अस्तित्वाची जर पर्वा करणार नाही ना, सगळे
तुमच्या नोकरीची पर्वा आमचे आमच्या कष्टाने बांधलेली घर आहेत.